तर नमस्कार मित्रांनो, मी Yuvraj Kokane तुमचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, मी पहिल्यांदाच हा व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो, आज श्रेयश आणि मी चाललोय बाहेर जरा फिरायला. बरेच दिवस पाऊस असल्यामुळे काही कुठं जायला जमलं नाही, फिरायला पण नाही. श्रेयश रूममध्ये वैतागला होता. श्रेयश म्हणतोय चला फिरायला पाहू. तर श्रेयशला घेऊन चाललोय मित्रांनो मी फिरायला, इथं जवळच जाणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल, आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबर करा. चला तर मित्र, दाखवतो तुम्हाला काय काय श्रेयश काय खेळतोय ते दाखवतो. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे, श्रेयशला घेऊन आलोय मी फिरायला आताच. तर मित्रांनो, मुलं कशी घरामध्ये वैतागतात दिवसभर घरातच बसून, रूममध्ये बसून. हे बघा, तुम्ही पाहू शकता श्रेयश बसलाय याच्यावरती. श्रेयश इथे खेळ ना, तिकडे खेळ. हे बघा श्रेयश खेळतोय. तर मुलांना कधी फिरायला घेऊन येत जावा, असं मुलं जरा फिरल्यानंतर जरा फ्रेश राहतात. रोज रोज रूममध्ये राहून कंटाळा येतो त्यांना पण. म्हणून श्रेयशला आणलंय आता आपण. वरती धर बाळा,
तोंडाकडे बघत होती. पहिल्या त्या मुलाने बघितलं, परत त्या मुलीने पण बघितलं तरी बघितलं.
वरती धर, पडशील. श्रेयश वरती धर ना, वरती. तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही आलेलो आहे. आणि मित्रांनो, इथं भरपूर लोक येतात फिरण्यासाठी, तुम्ही पाहू शकता. हे बघा, भरपूर आहे. आणि इथं इथंच रस्ता आहे जवळच. हे गाड्या वगैरे हायवेला असतात. भरपूर लोक पण येतात फिरण्यासाठी, तुम्ही पाहू शकता. आणि हायवे रोड पण आहे इथं जवळच, त्याच्यामुळं. आणि पावसाचं वातावरण झालंय, पाऊस येतोय असं वाटतंय आता. तर आता बघू. तर गजानन महाराजांचं पण मंदिर आहे मित्रांनो, आलोय तर दर्शनाला पण जाणार आहोत आपण. श्रेयश जायचं का आता? जायचं का? का खेळायचे काय रे?
मी जाऊ का इथं? तर मित्रांनो, इथे एक सेल्फी पॉइंट आहे, तुम्ही पाहू शकता. श्रेयश गेलाय फोटो काढायला. I love Dighi, आपले दिघी गाव आपला अभिमान. तर श्रेयश बोलला, पप्पा एक फोटो काढा. श्रेयश इकडं बघ. तर इथं मित्रांनो तुम्ही पाहू शकता, एकदम छान पद्धतीने असं हे लावलेले सेल्फी पॉईंट. तर लोक सेल्फी पण काढतात आणि भरपूर लोक येतात इकडे फिरायला संध्याकाळच्या वेळेस. हे बघा तुम्ही, भरपूर लोक येतात. तर आम्ही मंदिराकडे जाणार आहोत आणि मग लगेच रूमवरती जाणार आहोत. श्रेयश चल, जायचं ना का नाही येत? बाय कर, बाय कर ना. चला तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मंदिर. तर आम्ही मंदिराकडे जाणार आहोत. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे मंदिराजवळ, संत गजानन महाराज मंदिर. तर मित्रांनो, आपण आतमध्ये जाऊन पाहणार आहोत. चला तुम्हाला पण दर्शन घडवतो. चला श्रेयश आतमध्ये, पळू नको बाळा, पळायचं नाही. तर श्रेयश चाललाय आतमध्ये आणि आपण पण जाणार आहोत. पळू नको, हळूहळू पळ, पळशील हा? तर कर जय जय बाप्पा कर. तर मित्रांनो, आम्ही दर्शन घेतोय आता, तर मी तुम्हाला नंतर दाखवतोच. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, हे गजानन महाराजांचं मंदिर आहे. आतमध्ये पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. श्रेयश, जय बाप्पा केला का तू? जय जय बाप्पा. जा. श्रेयश गेलाय परत जय जय बाप्पा करायला.
चल इकडे या. श्रेयसचं लईच उद्योग असतात मित्रांनो. श्रेयश काही एका जागेवर शांत बसत नसते. तर मित्रांनो, आता आपण जाणार आहोत रूमवरती. तर चला मित्रांनो, तुम्हाला आपले व्हिडिओ आवडले तर मित्रांनो, आम्ही आता रूमवरती निघालेलो आहे. आता दर्शन करून आलो. श्रेयश आणि मी निघाले आम्ही रूमवरती.
आम्ही चाललो घसरगुंडी.
तर तर श्रेयश म्हणतो आम्ही चाललो घसरगुंडी खेळायला मित्रांनो. तर आता आम्ही रूमवरती निघालो.
आणि आणि
तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
काकावरती गेलेला आहे. आणि
चला तर मित्रांनो, भेटू पुढच्या एका व्हिडिओमध्ये.
करा
चला, धन्यवाद.
आणि दाबाई.